पंढरपूर शहरामध्ये एखादा मोठा पाऊस झाला तर नागरी भागांमध्ये पाणी शिरण्याचे प्रमाण मोठे आहे. नगरपालिकेच्या वतीने पूर्ण खबरदारी म्हणून मान्सूनपूर्व नालेसफाई केली जाते, पण ही कामे प्रभावीपणे होत नाहीत. म्हणूनच शहरी भागातील सर्वसाधारणपणे कचरा मोठ्या प्रमाणात साचलेला आहे. सध्या होणाऱ्या अवकाळी पावसामुळे हा कचरा नाल्यामध्ये जाऊन नाले तुंबण्याची गंभीर परिस्थिती निर्माण होते. सध्या शहराच्या प्रभागानुसार नालेसफाई सुरू करण्यात आली पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. शहर व हद्दवाढ भागात पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नसल्याने मोठ्या प्रमाणात पाणी तुंबते. नाल्याची देखील हीच परिस्थिती आहे. संभाजी चौक परिसरात कालच्या अवकाळी पावसाने गुडघाभर पाणी साठले होते. तसेच उमेद गल्ली, माळी गल्ली, नागपूरकर मठ, भाजी मंडई अशी अनेक ठिकाणी व प्रदक्षिणा मार्ग परिसरात कालच्या अवकाळी पावसाने ड्रेनेज तुंबून पाणी साठले असल्याने नागरी व व्यापारी त्रस्त झालेले दिसून आले आहे.